फ्रँकीज दे, फ्रँकीज दे पहिली फ्रँकीज, नंतर रोज देते तुला मी. पहिले फ्रँकीज दे, फ्रँकीज दे. पप्पाला कसं फ्रँकीज देत होता तुझ्या पप्पाला व्हिडिओ कॉलवर फ्रँकीज कसं करत होता? आज कर. मी झेलली नाही ती फ्रँकीज, ती खाली पडली ती. नाही, फ्रँकीज पहिले, फ्रँकीज तर रोज. आणि जाय मग कट्टी कट्टी कट्टी. नाही दे, नाही <laughs> नाही नाही नाही. ते घे, ते बॉल आण, बॉल आण पहिले. <laughs> आणतो तिकडून, तिकडून आण एकदा आण. उठ उठ बाळा उठ. तुला असं परेशान करायचं मला किती परेशान करतो तू. आण आता जाय. हो. हम्म. फेक फेक ना, फेका बाळा, असा तसं धरू नाही. चल फेका. हम्म. असं काय झालं दादे? काय रे तू सु केली काय परत? हा फ्रँकीस झेल्ली झेल्ली का? हा परत एकदा, परत ये. आली नाही माझ्याकडे ती फ्रँकीस, तू कर. हम्म. हा दादू फ्रँकीस. कमा आणते फास्ट बर. हम्म, चल फेक फेक फेक. अयो हा कम कम. अरे दादा असं फेकत असते पडशील बरोबर तू बॉल फेकता फेकता. हम्म. असं नाही करायचं. फेक कम. अरे देवा, त्याचा जीव चालला दाद्या, असं फेकू लागला तू. हा.
हम्म. हम्म. अरे देवा, आण आण प आण, उठ उठ लवकर उठ, पटकन पटकन फास्ट. हा चला, आण आण आण, कमा, आण लवकर लवकर लवकर. अरे यार, हा फेक फेक पटकन, कॅच. आय्या, अरे अरे गेला तो तिकडे. नको जाऊ आता, आता नको जाऊ, मी आणते आता. आता तिकडे पाणी आहे. चला आपण इकडे खेळू असं नका तिथे. चल फेक जा तू, उठ उठ एकदा, तू समोर आहे ना. दादा आज पाण्यावर तंत्र आहे का रे? दादा आज पाण्यावरच तंत्र आहे. पाण्यावर कधी येतंय पाणी येत. चलो अंदर, चलो पिंजरे में चलो अंदर, बाहर नहीं जाने का. चलो भागो.
ते इकडे याच्या खाली हे बाय.
काय काय मला माहिती तर ते रोज पाहिजे म्हणजे.
मार दादा मार.
नाही मारू नये पिल्लू, मी मम्मी तुझी, मारू नये, मारू नये ना. येणार तू पाहू. अरे अरे बावट का तोंडात फुल आहे का माझ्या? पागल बावट आहे काय पट्ट मॅड. बाई वाटा दिसत होते का तुला फुल? वाटायला तुला आलं गडी गडी. T T T T T T T T T. येडं वटवडत होतं काय तुला? वट गुलाबच पण दिसू लागलं काय तू? लाल आणि पिंक कलरचं बी दिसत नाही काय?
दादा दे फेकून, दे फेकून फुल.
नाही नाही, फेकून दिलं तुला मार खाशील. <laughs> इथंच नाव ते कधी, इथंच नाव ते खला खला बाई, इथंच नाव ते ते. अगं दादू कुठं नाव ते? अगं बाई अगं काय हुशार नाही ग मडी पिल्ली. अगं बाई अगं मडी बाई नाही काय ग मडी, किती गोरी पान आहे ग बाई तू. आता बाई अगं बाई लेक काय फुल लावते ग? पप मध्ये लावत असते का बाई? इथं जुल्यात लावते ग चिमणे. अगं दिदे आता केस सगळे इथं काच केले ग, बोलले ग. अगं पिल्ले माझा पप माझे केस धरती.